नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे कोल्हापूर पोलीस भरतीसाठी. तर मित्रांनो, यामध्ये एकोणीस जूनपासून जी आहे भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, अशा प्रकारची माहिती आज न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. तसेच मित्रांनो, आणखीसुद्धा एक माहिती आलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की दोनशे तेरा जागांसाठी अकरा हजार चारशे पंचेचाळीस अर्ज जे आहे हे आलेले आहेत. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की पोलीस भरतीसाठी कोल्हापुरातील रिक्त असलेल्या दोनशे तेरा जागांसाठी तब्बल अकरा हजार चारशे पंचेचाळीस अर्ज त्यांना प्राप्त झालेले होते. यामध्ये एका जागेसाठी त्रेपन्न उमेदवारामध्ये ही चुरस निर्माण झालेली आहे. त्यामुळे पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठी जे आहे यामध्ये उमेदवारामध्ये कमालीची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकोणीस जूनपासून भरती प्रक्रियेला ही सुरुवात होणार असल्याची माहिती जी आहे ही पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेली आहे. राज्यामध्ये सतरा हजार पोलिसांची पदे जी आहे ही भरली जाणार आहे, ज्यामध्ये कोल्हापूरमध्ये दोनशे तेरा रिक्त जागासाठी ही भरती केली जाणार आहे. यामध्ये एकशे चौपन्न जागा या सर्वसाधारण पोलीस कॉन्स्टेबल या पदाच्या आहे, तर एकोणसाठ चालकांची सुद्धा भरती केली जाणार आहे. अशा प्रकारे दोन्ही पदासाठी ऑनलाईन पद्धतीने एकूण अकरा हजार चारशे पंचेचाळीस अर्ज जे आहे हे प्राप्त झालेले आहे. यापैकी तेराशे अर्ज जे आहे हे महिला उमेदवाराचे आहे आणि उर्वरित दहा हजार एकशे पंचेचाळीस अर्ज जे आहे हे पुरुष उमेदवाराचे राहणार आहेत. यामध्ये पोलीस परेड ग्राउंडवरती दिनांक एकोणवीस जूनपासून भरती प्रक्रियेला जी आहे सुरुवात होणार आहे. यामध्ये शारीरिक क्षमता चाचणी आणि लेखी परीक्षा जी आहे ही पारदर्शक पद्धतीने होणार असून उमेदवाराची जी आहे ही बायोमेट्रिक पद्धतीने हजेरीसुद्धा घेतली जाणार आहे. तसेच शारीरिक क्षमता चाचणी आणि लेखी परीक्षा ही सुद्धा कॅमेऱ्यामध्ये जे आहे होणार आहे. संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये कुठल्याही टप्प्यावरती वशिलेबाजी अथवा बनावटगिरी जी आहे ही खपवून घेतली जाणार नाही, अशा प्रकारची माहिती जी आहे ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे उमेदवारांचा कसून सराव चालू आहे. एका जागेसाठी त्रेपन्न जणांमध्ये चुरस असल्यामुळे उमेदवाराकडून कसून सराव चालू आहे. शहरासह ग्रामीण भागामध्ये जे आहे रोज पहाटे आणि सायंकाळी शारीरिक चाचणीचा सराव करणारे शेकडो तरुण दिसत आहे, अशा प्रकारची माहिती यामध्ये त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे पोलीस भरती या प्रक्रियेची जी परेड ग्राउंडवरती होणार आहे, यामध्ये गोळाफेक, लांब उडी, पुलअप्स यासाठी जे आहे मैदान तयार करण्याचे काम सुरू आहे. धावण्याची चाचणी ही कसबा बावडा ते शिये पूल येथे होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने पोलीस परेड मैदानाची तयारी सुरू असलेल्या यामुळे जे आहे त्या भागातील नागरिकांना परेड ग्राउंडवरती फिरण्यास पोलिसांनी निर्बंध घातलेले आहेत आणि भरती प्रक्रियेवर पावसाच्या सावटाची भीतीसुद्धा वेगवेगळ्या स्तरावरून व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, ही जी न्यूज आहे ही लोकमतच्या कोल्हापूर मेन या न्यूजपेपरला आलेली आहे. जर तुम्हाला ही न्यूज बघायची असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. तेथे मी याबद्दलची पोस्ट केलेली आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.